हा विद्यार्थी मित्रांनो, बघा, विद्यार्थी जीवनामध्ये दोनच काम फक्त महत्वाचे आहे. एक म्हणजे शाळेत किंवा कॉलेजमध्ये जाणे आणि दुसरं काम म्हणजे अभ्यास करणे. हे दोनच काम तुमच्यासाठी दिलेले आहे. विद्यार्थी जोपर्यंत तुम्ही विद्यार्थी आहे तोपर्यंत. तिसरं काम म्हणजे थोडस जर आलं तर तुम्ही आई वडिलांना मदत करणे, घरात थोडस जर काम असेल तर ते करू शकता. पण सगळ्यात जास्त महत्व द्या तुम्ही अभ्यासाला, शाळेत जाण्याला महत्व द्या. शाळेत जाण्यासाठी किंवा अभ्यास करण्यासाठी जर तुमचे आई वडील तुम्हाला काही म्हणत असेल तर तुम्ही त्यांचं ऐकलंच पाहिजे. आणि तुम्ही तुमच्या आई वडिलाचं जर अभ्यास करण्यासाठी किंवा शाळेत जाण्यासाठी ऐकत नसाल तर तुम्ही स्वतःचं भविष्य खराब करत आहे. तुमचं भविष्य तुम्हाला समजलं पाहिजे, म्हणून तुम्ही अभ्यास केला पाहिजे, तुम्ही शाळेत गेलं पाहिजे. आणि जर त्याच्यासाठी तुमचे आई वडील म्हणत आहे तर ते म्हणण्याचं कामच पडलं नाही पाहिजे. ज्या विद्यार्थ्याला शाळेत जा म्हणा लागत नाही, अभ्यास कर म्हणा लागत नाही, ते विद्यार्थी घडतातच. असे खूप उदाहरण आहे की एवढे विद्यार्थी घडलेले आहे की आज आपल्याला ते उदाहरणं पाहायला मिळतात. चांगले घडलेले विद्यार्थी आहेत. मग तुम्हाला चांगलं बनायचं असेल तर तुम्ही या गोष्टीला महत्व द्या आणि आपलं जीवन सफल करा. अन्यथा तुम्हाला या विद्यार्थी जीवनात जर तुम्ही या दोन गोष्टीकडे महत्व दिले नाही तर पुढच्या भविष्यात काळात, पुढच्या भविष्यात तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागेल आणि ते परिणाम काही चांगले राहणार नाही. म्हणून आपलं आपलं भविष्य घडवासाठी आपण अभ्यास आणि शाळेत जाणे, कॉलेजमध्ये जाणे, शाळेत जाणे, जर कॉलेजमध्ये असेल तर कॉलेजमध्ये जाणे, हे दोन काम महत्वाचे करा. तुमचं जीवन सफल झाल्याशिवाय राहणार नाही.